समजा आता समजा ऑनलाईन नाही.
सध्या जे चार पर्यटक निवासांचं आज इथं माननीय आमदार महोदयांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्याच्यासोबत छत्रपती शिवराय वन उद्यानाचं सुद्धा लोकार्पण झालेलं आहे. आणि हे जे पर्यटक निवास आहेत, पर्यटक निवासाचं बुकिंग हे जुन्नर वन विभागाची वेबसाईट तयार झाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं केलं जाणार आहे. पण सध्या तातडीनं, कारण आता पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात यायला जुन्नरमध्ये सुरुवात झाली आहे, तर त्या अनुषंगानं एक मोबाईल नंबर दिला जाईल आणि त्याच्याद्वारे रजिस्ट्रेशन केलं जाईल, अशी व्यवस्था वन विभागाकडून करण्यात येत आहे.
साहेब, पावसाळा सुरू झालेला आहे, अनेक पर्यटक आपल्या तालुक्यात येत असतात, तर या पर्यटकांच्या सुरक्षा किंवा या दृष्टीने आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत?
साहेब, अलेक्झांडर गिब्सन जे पर्यटन केंद्र आहे
परत एकदा.
अनेक पर्यटक आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये धबधब्याच्या ठिकाणी, नाणेघाट असेल, दारेघाट या वेगवेगळ्या ठिकाणी येत असतात. यावर्षी आपण या सगळ्या नियोजनासाठी किंवा सुरक्षेसाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत?
प्रामुख्यानं ज्या दुर्घटना आपल्या जुन्नर वन विभागाच्या हद्दीमध्ये किंवा त्याला लागून असलेल्या भागामध्ये ज्या घडतात, त्याच्यामध्ये विशेष करून काळू धबधबा आहे, तर तिकडं जाणारी जी एंट्री आहे जुन्नर वन विभागाच्या हद्दीतून, त्या ठिकाणी एक तपासणी नाका आम्ही सुरू केलेला आहे. म्हणजे आता तो उद्यापासून कार्यान्वित होईल आणि तिथं पर्यटकांची संख्या नियंत्रित करून त्यांना पूर्ण सूचना देऊनच त्यांना पुढे पाठवलं जाणार आहे. आणि त्याच्याशिवाय आपली जुन्नर रेस्क्यू टीम आहे, ती सक्रिय असतेच. त्यांच्या माध्यमातून पण जर एखादी चुकून दुर्घटना झालीच तर त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, ते कैलासनगर जे अलेक्झांडर गिब्सन जे ऐतिहासिक स्थळ आहे, तर त्याची समाधी आहे, तर ते कुठेतरी दुर्लक्षित होतं की काय? कारण पर्यटनासाठी त्यांनी बऱ्यापैकी तिथे मध्ये खर्च पण केला आहे वन विभागाने. पुढे नेमकं काय करणार?
वन विभागाने तिथं अलेक्झांडर गिब्सन जे आपल्या देशाचे पहिले वनसंरक्षक होते आणि त्यांनी तिथं राहून अभ्यास केला आणि बरंच संशोधन पण केलं, तर त्यासाठी जुन्नर वन विभागाच्या वतीनं तिथे एक म्युझियम तयार करण्यात आलं. ते म्युझियम सध्या सुस्थितीत आहे. जे पर्यटक तिकडं जाऊ इच्छितात तर त्यांना आपण तिथं एंट्री देत असतो. पण सध्या त्या ठिकाणी म्हणजे अलेक्झांडर गिब्सन म्युझियम आणि परिसराचा विकास करण्याचा पण एक आराखडा आम्ही तयार केला आहे, तो आता अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या काळामध्ये तिथंसुद्धा विकास कामं होणार आहेत पर्यटनाच्या दृष्टीने. प्रयत्न सुरू झाले आहेत आमदार महोदयांच्या आणि खासदार महोदयांच्या मार्गदर्शनाखाली. तर पहिल्यांदा पर्यटन गाईड तयार केले, मगाशी मी बोलताना पण सांगितलं. त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार होणं गरजेचं होतं. तशी सूचना माननीय आमदार महोदय आणि खासदार महोदयांनी केली होती साधारण जेव्हा तो कार्यक्रम झाला. तर त्यानंतर आम्ही तातडीनं काम सुरू केलं आणि छत्रपती शिवराय वन उद्यान ही एक संकल्पना मांडली आणि हे पर्यटक निवास याचं नूतनीकरण पण त्यानिमित्तानं केलेलं आहे. याचा उद्देश असा आहे की जे पर्यटक या ठिकाणी येतात तर एक त्यांना घेऊन जाण्यासाठी हे पर्यटक गाईड जे आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि इथं आम्ही त्यांना सगळ्यांना अटॅच करणार आहोत जे पर्यटक गाईड तयार झालेले आहेत आणि विशेष करून आदिवासी भागामधले जे होतकरू तरुण आहेत ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे अशा तरुणांना इथं अटॅच करून त्यांना पर्यटकांसोबत जोडलं जाणार आहे आणि पर्यटन वाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरं असं आहे की पुढच्या काळामध्ये जसं आता नाणेघाट, शिवनेरी, ओझर, लेण्याद्री हा एक क्लस्टर आपण तयार करतोय आमदार महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि दुसरा माळशेज आणि आंबेगव्हाण क्लस्टर असेल जो की बिबट सफारी जेव्हा सुरू होईल त्याच्यानंतर तो तयार होईल. असं फ्युचर नियोजन आहे वन विभागाचं. आणि सध्या शिवनेरीवर प्लास्टिक बंदी केली आहे, त्यामुळे स्वच्छ शिवनेरी आपल्याला दिसतोय. तसंच भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या काळामध्येच नाणेघाटामध्ये सुद्धा प्लास्टिक बंदी केली जाईल आणि तिथं काही तपासणी नाका आम्ही सुरू केलेला आहे. तसंच तपासणी नाका आंबे हातवीज या ठिकाणी पण सुरू करतोय आणि तिसरा तपासणी नाका खुबीमध्ये सुरू करतोय जो खिरेश्वरच्या जवळपास आहे. तर या माध्यमातून वन विभागाचा असा प्रयत्न आहे की पर्यटन स्थळं स्वच्छ राहावीत आणि इथं पर्यटकांना परत परत यावं वाटावं असा प्रयत्न वन विभागाचा आहे.
सर, आपलं हे पर्यटन निवास आहे कधीपासून उपलब्ध होणार आहे लोकांसाठी?
पर्यटन निवास पुढच्या एक 8 दिवसामध्ये उपलब्ध होईल.
ऑनलाईन
ऑनलाईन नाही, ऑफलाईन.
ऑफलाईन.
याचे दर काय असतील?
याचे दर साधारण एका सूटचा म्हणजे आपण जिथं आहोत याचा दर साधारण एक 5,000 असणार आहे आणि 4 सूट आहेत सध्या आपल्याकडे उपलब्ध.
प्रति दिवस 5,000 रुपये.
हां, 5,000.
जेवढा असा.
आणि आपण नाणेघाट तुम्ही हातवीज वगैरे म्हटले, ते 5-10 वर्षापासून ते पैसे आकारतात, टोल नाके चेकिंग, तर तिथं फक्त पैसे आकारले जातात, परत स्वच्छतेचं काही तिथं लक्ष दिलं जात नाही.
नाणेघाटामध्ये स्वच्छतेसाठी आपण तिथं जे स्थानिक हे आहेत, तरुण आहेत, हां, व्यवस्थापन समिती आहे, तर त्यांच्या माध्यमातून स्वच्छता करत असतो आपण तिथं.
व्यवस्थापन समिती
आता कसं एक पर्यटक संख्या जास्त झाल्यानंतर काही काळ तो कचरा साठतो, म्हणूनच आपण प्लास्टिक बंदी करायचा निर्णय घेतला आहे. आणि जी काही त्याच्यामध्ये पूर्ण पारदर्शकता ठेवलेली आहे, जे की ग्रामसभेमध्ये आपण मांडतो आणि त्यानंतरच तो खर्च केला जातो जो काही जमा होतो महसूल.
ठीक आहे, नक्कीच खर्च केला जातो, पण स्वच्छता राखली जात नाही, कचरा तिथंच पडून असतो.
तर स्वच्छता राखण्याच्या दृष्टीने सांगतोय की कचरा जास्त प्रमाणात पडतो शनिवार रविवारी विशेष करून, कारण जास्त संख्येनं पर्यटक येतात म्हणून, आणि विशेष करून प्लास्टिकच असतं, म्हणूनच आमचा प्रयत्न आहे की प्लास्टिक बंदी करायची आणि मग ते नियंत्रणात येतील सगळ्या गोष्टी.
आपल्या जुन्नर वन विभागाने शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जिथे जुन्नर वन विभागाचे गेस्ट हाऊस आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने उद्यान चालू केलेलं आहे आणि पर्यटन निवासाची व्यवस्था चालू केलेली आहे.
या उद्यानाचं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळी फळं झाडं, त्याचबरोबर ज्या झाडं लागवड केल्यानंतर आपल्या निसर्गामध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑक्सिजन असेल किंवा पावसाचं प्रमाण असेल, किंबहुना इथं आल्यानंतर लोकांना अत्यंत समाधानाचं वातावरण मिळेल किंवा पंचरत्न एक पंचकर्मा एक ट्रॅक केलेला आहे, त्याच्यामध्ये वाळू, मुरुम, खडी, लाल माती आणि हिरवळ याच्यावर जर आपण बेअरफूट चाललो, म्हणजे काही चप्पल अनुवानी चाललो, तर त्याचं ॲक्युपंक्चर आणि ते प्रेशरने किंवा जी आपली धरती मा म्हणतो या सगळ्या नॅचरल रूपामध्ये जर आपण अनुवानी चाललो तर त्याची ऊर्जा प्राप्त होते आणि ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं, ॲक्युपंक्चर पण होतं. त्याचाही अनुभव मी आज इथं घेतलेला आहे. त्याचा आज आम्ही लोकार्पण केलेलं आहे आणि हा लोकार्पण करत्यावेळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊससुद्धा आलेला आपण सर्वांनी पाहिलेला आहे. म्हणून मी जुन्नर वन विभागाचे DFO Amol Satpute, त्यांचे सर्व RFOची टीम, त्यांचा वनक्षेत्रपाल, वनपाल, त्यांचे शिपाई, त्यांचे कर्मचारी, अनेक पत्रकार, या सर्वांचंच, त्याचबरोबर इथला जो ठेकेदार श्रीयुत पारखे यांनी अत्यंत दर्जेदार एक पर्यटक निवास इथं स्थापन केलं आहे. या सगळ्यांचा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर इथं जे पर्यटक येणार आहेत त्यांचे बुकिंग सध्या ऑफलाईन घेतोय, पण ते ऑनलाईन सिस्टम आता अपग्रेड होईल आणि इथं आल्यानंतर इथले शेजारच्याच रेस्टॉरंटबरोबर वन विभाग टायअप करणार आहे की जेणेकरून ते जेवण पण इथं आणून दिलं जाईल. पण आपण जर हे पर्यटक निवास जर पाहिलं तर हे नुसतं घुले नसून इथं हॉल असेल, किचनचं कॅबिनेट असेल किंवा एक बेडरूम असेल, 2 टॉयलेट्स आहेत, प्लस अजून एक एक्स्ट्रा रूम तिथं त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळं एक घरात आल्यासारखं फिलिंग होईल. अन्य पर्यटनच्या ठिकाणी जात असताना फक्त एका खोलीत राहण्यापेक्षा एक निवांत 3-4 दिवस एक पर्यटक राहू शकतात, असं एक इनिशिएटिव्ह त्यांनी घेतलेलं आहे. आणि ह्या इनिशिएटिव्हच्या माध्यमातून पर्यटन वाढीची निश्चित प्रकारे पर्यटन तर वाढलेलंच आहे, शिवभक्तांची संख्या वाढलेली आहे, त्यांना मदत होईल अशी माझी भावना आहे. आणि जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक चांगली झेप घेतोय. त्याचा DPR आपण तयार करतोय. आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मान्यतेने आम्ही त्याचं कन्सल्टंट नेमण्याच्या प्रक्रियेत आहे. तिथे कन्सल्टंट येत्या 8-10 दिवसात फायनल होईल आणि हा DPRची प्रोसेस एकदा फायनल झाल्यानंतर जवळपास 2,000 ते 2,500 कोटी रुपयाचा जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाच्या वाढीसाठी आम्ही ते काम करतो. अनेक पर्यटन संस्था आहेत की जे माझ्याला मदत करतात ते या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. या सगळ्या गोष्टींबरोबर केंद्र सरकारची हेरिटेज जे वास्तू असतील त्यांना डेव्हलप करण्याचा एक महत्त्वाकांक्षी निर्णय मागच्या मोदी गव्हर्नमेंटच्या सरकारने घेतला होता. आता परत मोदी गव्हर्नमेंट सरकार आलेलं आहे. आम्ही आपले सांस्कृतिक विभागाचे मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या 319 लेण्या या हेरिटेजच्या माध्यमातून विकसित व्हावे याच्याकरता केंद्र सरकारकडे तो आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. त्याचे एक सकारात्मक पत्र आम्हाला आले, पण त्याच्यावर काम खूप मोठं बाकी आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी धार्मिक, ऐतिहासिक, नैसर्गिक, जिथे जिथं पठार आहे तिथे जैवविविधता जतन करणे, जिथं जंगल आहे तिथं जंगल दिसाय तिथं जतन करणे, धार्मिक स्थळं, नैसर्गिक स्थळं, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स या सर्व अंगात पर्यटनाचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात होतोय. याचा आनंद आणि समाधान माझ्या मनात आहे.